तर नमस्कार एव्हरीवन, तर कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सर्वजण मस्त असाल आणि फिट अँड फाईन असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आलेलो आहे पुन्हा एकदा नवीन व्लॉग घेऊन. आजचा व्लॉग कशाबद्दल आहे तर थंबनेल आणि टायटलमध्ये समजलं असाल. आज मी तुम्हाला आमचा गावातला घर दाखवणार आहे आणि प्लस त्यासोबत आमच्या घरात किती पाळीव प्राणी आहेत ते पण दाखवणार आहे. पाळीव प्राणी सगळे नाही दाखवू शकत, कारण कोंबड्या किती दाखवून दाखव दाखवीन, जितक्या दिसतील तेवढ्याच दाखवीन. पण घर वगैरे बैल वगैरे दाखवून देतो आज. गाईज घर बघू शकता, घर काय आमचा इतका मोठा नाही आहे गाईज. हा बघा गाईज, इथला नॉर्मली छोटाच घर आहे. फ्रंट साईड तिकडून आहे घराची, बॅक साईड तुम्हाला बॅक साईड दाखवली आता घराची. आणि इथं बघू शकता आतमध्ये एक गाय आहे आणि तिचा एक वासरू. हा बघा गाईज, बघू शकता गाईज दोन आहेत इथं आमच्या इथं. पहिलं बरेच होते गाईज, पहिला हा पूर्ण वाडा होता, पण आता ढोरं हळूहळू कमी केले. आणि त्याच्यानंतर हा बघा गाईज, इथं झाडं बघू शकता, इथून फुलांचे झाडं. आणि इथं आपल्या हे गाईज तेरीचे झाडं आणि परत हा फणसाचं झाड. फणसाचे झाडं तिकडे वरती पण आहेत. हा बघा, हा पण फणसाचा झाड आमचाच आहे. आणि प्लस गाईज <clears throat> हे गाईज सब्जाचे झाड आहेत. हे बघा, हे गाईज सब्जाचे झाड आहेत, पूर्ण गाईज सब्जाचे झाड आहेत. म्हणजे विचार करा, सब्जाची इथं शेतीच झाली आमच्या इथं. आणि प्लस हे बघा, बघू शकता सब्जा गाईज. आणि हे इथं केलीचे झाड आमचे बघू शकता. आणि परत इथं पण आहेत गाईज थोडेफार झाडं, थोडेफार म्हणजे बरेच आहेत झाडं <clears throat> बघू शकता. त्यानंतर हे फुलांचे झाडं आहे बघा. या फुलांचं काही मी नाव विसरलो आहे, पण तुम्हाला सांगितलं असं, नाव मला लक्षात नाही येत, कमेंट करून सांगा तुम्ही. बघा इथं पण सब्जाचे झाडं, हे बघा गाईज फुलांचे झाडं. ह्यातला हेच खालती पण लावलं आहे मी घरी आमच्या. आणि इथून एंट्रन्स बघा किती छोटा आहे, त्यातून एंटर केला आतमध्ये काय हे बघा, हे गाईज ते हार हार बनवले का हारांमध्ये लावतात ना ते वाले आहेत. बघा केलीचे झाड आहेत इथं, केलीचे पण आहेत. आणि केलीचे गाईज मी नेणार आहे खालती लावायला, पण मला झाडांची कमतरता आहे आता सध्यासाठी. म्हणजे आहेत झाडं बरेच, पण हा बघा गाईज, तर गाईज हा पाणी बघू शकता काय हालत झाले पाण्याची, पावसाचं पाणी साचलं आहे आणि हे दोन सुपारीचे झाड आहेत गाईज ह्याच्यातमध्ये. तिथे एक नारळीचं झाड आहे आणि हा हे तीन औषधी झाड आहेत. आणि तो तिथे एक नारळाचं झाड आहे. आणि बघू शकता हे सगळे झाडं. आणि काय जेव्हा म्हणजे मी बारीक होतो, म्हणजे मी खूपच बारीक होतो तेव्हा जेव्हा मी इथं यायचो ना गाईज गावात, तेव्हा म्हणजे जास्त तर मी गावातच राहिलो आहे, तेव्हा मी इथं यायचो. हा बघा, इथं आंघोळी करायचो लहान असताना उन्हाळ्याच्या टायमिंगमध्ये. का? कारण की गाईज उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये उन्हाळ्यात झाडांना पाणी नाही मिळायचं केलीच्या, त्यामुळे मी इथं गाईज आंघोळी करायचो, म्हणजे झाडांना पाणी मिळायचं त्याच्याने, आणि फुल मजा करायचो गाईज जेव्हा यायचो तेव्हा. आणि आता गाईज ते शक्य होत नाही, कारण की आता सुट्ट्या गाईज जाम कमी मिळतात. बघू शकता गाईज इथं गाईज इतका एन्जॉय केला आहे ना मी या गावात. बघा इथला हा फणशीचं झाड पण आमचंच आहे, त्याच्यापाठी इकडं एक आहे, त्याच्यावरती दोन आहेत, बरेच आहेत. आणि ही पूर्ण आमची जागा, टोटली एरिया घराचा. आता तुम्हाला सरप्राईजचा माहितीच पडला असेल काय आहे काय नाही, कारण मी डायरेक्ट पूर्णपणे रिव्हीलच केला आहे बहुतेक तर. आणि हे बघू शकता सब्जाचे झाडं गाईज, रील्स ह्यांच्यामध्ये मस्त आहेत, पण रील्स बनवायच्या नादात ते झाडांची पूर्ण वाट लागेल, समजू शकता. फणसीचं झाड पण आहे गाईज, पण हे गाईज झाडं अशी का झालेत माहिती आहे, त्यांचे सगळे पानं गळलेत, हे बघू शकता. कारण की गाईज आता ह्यांना पानं नवीन येतील. आणि हा आमचा वाडा, इथं तुळस, आणि त्याच्यानंतर हा आमचा घर. असा गावातून घरातून असा लुक येतो पाठीमागून, आणि इतका भारी पूर्ण काही जंगलामध्ये आहे आमचं गाव, घन घनदाट जंगलामध्ये गाव आमचं आहे. आणि प्लस त्याच्यासोबतच गाईज इथं आमच्या फाट्यांची हे खोप, ह्याला म्हणजे पहिल्याचे लोक खोप बोलतात फाटी ठेवायची, कारण इथं गॅस गॅस जरी आणला तरी इथं काय करू शकत नाही, कारण की गॅस आणला तर परत सिलेंडर रिफिल करायला लागतो. सिलेंडर रिफिल करायला काही पूर्ण खालती नेणार, परत वरती आणणार, खूप झंझट आहे त्याच्यामध्ये. म्हणून गाईज इथले लोक सर्व गावातले हेच वापरतात, लाकडांपासूनच आग लावतात आणि जेवण बनवतात. ही जुनी परंपरा आहे. आणि आमचा घर तसं नाही राहिलं आहे, कारण की हा बघू शकता इथं कसं झालं आहे, थोडासा म्हणजे हालत खराब आहे, पण लवकरच गाईज हा घर पण नवीन बनणार आहे, त्याची पण सिरीज तुम्हाला बघायला मिळेलच. आणि त्याच्यानंतर अजून तुम्हाला सरप्राईज आहेतच, ते रिव्हील करीन लवकरच मी पण. आणि बघू शकता गाईज कसं वाटते. आणि खास करून आम्ही माझ्या मित्रांना दाखवायसाठी व्लॉग बनवू, कारण माझे मित्र बोलतात तुझ्या गावात यायचं आहे, मी आणायचा प्रयत्न करतो, पण नंतर त्यांचाच प्लॅन हे होतो, कॅन्सल होतो. आणि गाईज ही व्हिडिओ जास्त लांब नाही करत, ही व्हिडिओ व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. Thank you for watching, bye. असेच मिळेल पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching, bye.